मंद्रुप येथे ७५ वर्षाच्या बेवारस वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुपच्या मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार टाकळी येथे सापडलेल्या पंच्याहत्तर वर्ष वयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर मंद्रुप येथील उस्मान नदाफ व त्यांचे सहकारी सामाजिक जाणिवेतून अंत्यसंस्कार करतात टाकळी तालुका दक्षिण सोलापूर गावचे शिवारातील बोदलप्पा मदगौंडा दिवटे यांच्या शेतात एकोणतीस मार्च रोजी चार वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ग्रेड पी एस आय संदीप काशीद यांनी पंचनामा केला तेव्हा हा वृद्ध इसमयत अवस्थेत उताने स्थितीत पडलेला आढळला त्याची अंगातील शर्ट व धोतर्याची झडती घेतली मात्र ओळख पटविणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता त्यामुळे याची मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली मंद्रुप पोलिसांनी सदर मैताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही त्यामुळे बुधवार दुपारी तीन वाजता म्हणजेच पाचव्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवागृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड पोलीस शिपाई संदीप काळे विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत बाहेर काढला मुस्लिम समाजाची तरुण उस्मान नदाफ आसिफ शेख सैफन नदाफ आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली त्यांना अनिल टेळी सिद्धाराम कुंभार मल्लिकार्जुन जोडमोटे पत्रकार सिद्ध लांडगे बबलू शेख शिवराज मुगळे यांनी मदत केली त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफन विधी करण्यात आला यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले उस्मान नदाफ मित्र परिवारांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार केले मुस्लिम तरुणांनी सामाजिक सानिवेतून केलेल्या या कामाचे सर्वत्र कौतुक का होत आहे नमस्कार दिनांक एकोणतीस मार्च रोजी टाकळी शिवारात एक सत्तर वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता त्यानंतर आज तीन चार दिवसानंतर उस्मान नदाब व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला या अगोदर सुद्धा उस्मान नदाब मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच ते दोन ते तीन बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे परंतु या ठिकाणी उस्मान नदाब मित्रपरिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते ते मूर्त हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही पण एका मूर्त्यावर त्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच अंत्यस पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात त्याबद्दल या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान मित्र मित्रपरिवाराला संपर्क करावा